Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
टीबी मुक्त भारत साठी क्रिकेटचा चौकार, नेते विरुद्ध अभिनेते सामना उत्साहात संपन्न. मुंबईतील वांद्रे कुर्ला संकुलातील एमसीए क्रिकेट मैदानावर टीबी मुक्त भारत या महत्वाकांक्षी अभियानाच्या प्रचारासाठी खास क्रिकेट सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या पुढाकाराने झालेल्या या सामन्यात नेते विरुद्ध अभिनेते असा थरारक सामना रंगला होता. या सामन्याला महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपस्थित राहून नेते आणि अभिनेते दोन्ही संघांचे अभिनंदन केले. त्यांनी यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या टीबी मुक्त भारत अभियानाला महाराष्ट्र सर्वात पुढे राहून हातभार लावेल, अशी ग्वाही दिली. सामन्यात अभिनेते संघाने विजय मिळवत विजेतेपदाचा चषक उंचावला. "टीबी हारेगा, इंडिया जीतेगा" अशा घोषणांनी संपूर्ण मैदान दणाणून गेले. यावेळी केंद्रीय माहिती व प्रसारण आणि क्रीडा मंत्री अनुराग ठाकूर, अभिनेते संघाचे कर्णधार सुनील शेट्टी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार सुप्रिया सुळे, खासदार युसुफ पठाण, धैर्यशील माने, मनोज तिवारी तसेच सामन्यात सहभागी सर्व मान्यवर उपस्थित होते.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.